घरच्याला मोजमाप नसतं हे अगदी खरं आहे हा. कितीही काढा, कितीही खावा, बरोबर ना?
या.
तर इथं बघा आज नारळ काढत होते, नारळ पाणी प्यायचं होतं म्हणून, हा, म्हणून दोन्ही नारळाचे काढले इथं बघा. हे बघा,
चला पप्पा कुठे आहेत बघू आपण. चल नारळ सोलून घ्यायचंय. चला नारळ पाणी प्यायचं ना? हम्म, चला चला चला. आहो हा, नारळ सोलायचं होतं हो. हा. नाही येत तुम तुम्ही त्या सोलून. थंडगार सावलीला एवढं भारी बसलाय. द्या की सोलून. अरे.
तसं तर नारळ कालच काढले होते, पण काय करायचं, आमच्या साहेबांना काल टाइमच नव्हता, काम होतं जास्त, त्याच्यामुळे राहून गेलं. म्हटलं चला नारळ तर काढले होते, आज तर पाणी काढूया. आणि घरचं असं ताजं ताजं शहाळ्यातलं पाणी काढून प्यायला असं मस्त वाटतं, हो की नाही? तर हे बघा एकदम असं प्रॉपर पाणी वगैरे काढून देतात. तर हे बघा किती छान ना. तर या सगळेजण नारळाचं पाणी प्यायला, <laughs> खोबरंही मस्त आहे. तर कसा वाटला mini vlog नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा.